Meditation किंवा ध्यान करत जा. मनातला गुंता जर सुटत नाहीये, मनात खूप प्रश्न उद्भवत आहेत, फोकस होत नाहीये, अभ्यास करता येत नाहीये, पीस ऑफ माइंड नाहीये, सारखं टेन्शन येत आहे, कामामध्ये लक्ष लागत नाहीये, तर या सगळ्याचा उपाय म्हणून बऱ्याचदा स्पिरिच्युअल गुरुज म्हणा किंवा डॉक्टर्स म्हणा, सायकोलॉजिस्ट म्हणा, थेरपिस्ट किंवा इन जनरल आपल्या घरातले मोठे देखील आपल्याला सतत हे सांगत असतात की ध्यान करत जा, मेडिटेशन करा. मेडिटेशन हा शब्द तुम्ही अनेक ठिकाणी ऐकला असेल, पण जेव्हा आपण हे जाणून घ्यायला जातो की मेडिटेशन म्हणजे नक्की काय, ते कसं करायचं आणि मुख्य म्हणजे का करायचं, त्याचे काय फायदे असतात आणि त्याची नक्की प्रोसेस काय आहे, ते तेव्हा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सहज सोप्या पद्धतीनं खचितच मिळतं. बऱ्याचदा काही पुस्तकांमध्ये किंवा जेव्हा आपण आपल्या पुराणांमध्ये किंवा आपल्या वेदांमध्ये वाचायला जातो तेव्हा याचं उत्तर असतं, पण ती भाषा बऱ्याचदा आपल्याला समजत नाही आणि आपण त्या भाषेमध्ये अडकून जातो आणि मेडिटेशन म्हणजे नक्की काय आणि कसं करायचं याची सिम्प्लिसिटी हरवून बसते. त्यामुळे आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये आपण मेडिटेशन कसं करायचं आणि मुख्य म्हणजे का करायचं या सोप्या प्रश्नाचं सोपं उत्तर शोधणार आहोत. हा एक व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला पुन्हा कधीच मनात हा प्रश्न उद्भवणार नाही की अरे मी मेडिटेशन करू तरी का करू आणि जर करायचं असेल तर कसं करू. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण बऱ्याचदा हे ऐकलं असेल की एक बहिर्मन असतं आणि एक अंतर्मन असतं. मी मागच्या माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये याबद्दल देखील बोलले आहे, पण तरी पुन्हा एकदा हा टॉपिक जर कव्हर करायचा असेल तर असं समजूया की खूप वेगवेगळ्या अँगल्सने ही गोष्ट समजून घेता येईल आपल्याला. म्हणजे जर तुमची आध्यात्मिक बैठक असेल तर मी तुम्हाला अध्यात्माच्या मार्गातनं असं सांगेन की एक भौतिक जग असतं जी संपूर्णपणे माया आहे, म्हणजे ते खोटं आहे. आपल्याला बऱ्याचदा हे अध्यात्मामध्ये सांगितलं जातं. त्याचबरोबर आपलं जे अंतर्मन आहे तिथे आपला आत्मा असतो आणि तो आत्मन हे एकमेव सत्य आहे, हे आपण अध्यात्मात शिकतो, बरोबर. जर तुमची वैज्ञानिक बैठक असेल तर विज्ञानाच्या दृष्टिकोनाने आपल्याला असं समजून घेता येईल की आपला मेंदू जो असतो तो वेगवेगळ्या विचार लहरी निर्माण करत असतो. जेव्हा आपण या भौतिक जगामध्ये इन्व्हॉल्व्ह असतो, आपण या बाहेरच्या जगामध्ये इंटरॅक्ट करत असतो, तेव्हा आपलं लॉजिकल माइंड चालू असतं. आपण कायम आपल्या सर्व्हायवलचा विचार करत असतो, आपल्या सेफ्टीचा विचार करत असतो, लॉजिकली विचार करत असतो, फायनान्शियली विचार करत असतो. तर जेव्हा हे सगळे विचार मनात येतात तेव्हा बीटा लहरी आपला मेंदू निर्माण करतो. या बीटा लहरीच आपल्याला या बाहेरच्या जगात गुंतवून ठेवतात. या बीटा लहरीमुळेच आपलं मन शांत आपल्याला वाटत नाही, आपल्याला काय अँझायटी वाटते, आपल्याला भीती वाटते, टेन्शन येतं.
भविष्याची चिंता सतावते इत्यादी. मात्र जेव्हा आपण ध्यान करतो, आपण जेव्हा बाहेरचे सेन्सेस सगळे कट ऑफ करतो आणि आपण आपल्या आत जाण्या जाण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्या अल्फा लहरी किंवा आपल्या थीटा वेव्ज या निर्माण होतात. जेव्हा आपला मेंदू बीटा टू अल्फा वेव्ज असा प्रवास करतो तेव्हा आपण अत्यंत क्रिएटिव्ह बनतो. आपल्या मनात क्रिएटिव्ह विचार यायला सुरुवात होते. जेव्हा अल्फा टू थीटा आपण प्रवास करतो तेव्हा आपल्या विचारांचा गुंता जो आहे ना तो पूर्णपणे सोडवला जातो. एखाद्या लहान मुलाची सिम्प्लिसिटी, एखाद्या लहान बाळाची सिम्प्लिसिटी जशी असते ना तसं आपलं मन होऊन जातं. विचार एकदम सॉल्व्ह होऊन जातात. आपलं आयुष्याचं पर्पज काय, आपल्याला काय या जगाकडनं हवं आहे, आपल्याला नक्की काय केलं पाहिजे, काय चूक काय बरोबर, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतात जेव्हा आपलं मन हे थीटा वेव्हजमध्ये जातं तेव्हा. Meditation हा तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. म्हणजे बाहेरच्या जगाला कट ऑफ करून अंतर्मनात जाण्याचा मार्ग म्हणजे Meditation, आणि आपल्या बीटा वेव्हजना कट ऑफ करून अल्फा टू थीटा प्रवास करण्याचा मार्ग म्हणजे Meditation. त्यामुळे Meditation का करायचं तर अंतर्मनात जाण्यासाठी, अल्फा वेव्स किंवा थीटा वेव्स निर्माण करण्यासाठी Meditation करावं. या सगळ्या फायद्यांसाठी Meditation करायचं असतं. तर आता का करायचं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं. आता चला पुढचा कठीण प्रश्न सॉल्व्ह करूया, तो म्हणजे कसं करायचं. सगळ्यात आधी तर घरामध्ये एक अशी जागा शोधा जिथे येऊन तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करू शकणार नाही. ही जागा शक्यतो तुम्ही बदलत जाऊ नका, म्हणजे रोज एकाच ठिकाणी Meditation करायला बसा. मी माझ्या घरात कायम बाल्कनीमध्ये Meditation करायला बसते आणि शक्यतो जेव्हा मी बाल्कनीत Meditation करते तेव्हा मला त्याचे रिझल्ट्स खूप चांगले येतात. जेव्हा मी घरातल्या दुसऱ्या ठिकाणी मेडिटेट करते ना तेव्हा मला तितके स्ट्रॉंग रिझल्ट्स नाही आहेत. आता याच्या मागचं जर कारण तुम्ही विचाराल तर सर सायंटिफिक रिझन माझ्याकडे नाही आहे, पण एक मी अनुभवलेलं कारण हे आहे की जेव्हा एखाद्या स्पेसमध्ये, एखाद्या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्ह अनुभव आलेले असतात तेव्हा तुमचं त्या स्पेसशी एक नातं जुडल्या जातं, एक नातं जुळून येतं आणि त्या स्पेसबद्दल तुम्हाला ऑटोमॅटिकली मनातनं एक चांगल्या भावना निर्माण व्हायला लागतात. उदाहरणार्थ आता तुमची शाळा, जर तुम्हाला शाळेमध्ये चांगले एक्सपिरियन्सेस आले असतील तर आजही तुम्ही जर शाळेच्या बिल्डिंगच्या आसपास गेलात, शाळेच्या बिल्डिंगमध्ये गेलात तर तुम्हाला पॉझिटिव्ह वाटेल, नॉस्टॅल्जिक वाटेल, आनंदी वाटेल, एखाद्या लहान मुलासारखंच झाल्यासारखं तुम्हाला वाटेल. या उलट तुम्हाला शाळेत जर चांगले एक्सपिरियन्सेस आले नसतील तर शाळेत गेल्यावर तुम्हाला पुन्हा तेच टेन्शन वाटेल, तुमची हार्टबीट फास्ट होईल. खरं तर आता कोणी तुम्हाला शाळेमध्ये प्रश्न विचारणार नाहीये किंवा तुम्ही विद्यार्थी नाही आहात, तरी सुद्धा विद्यार्थी असल्यासारखी भीती तुमच्या मनात निर्माण होईल. असं का होतं? ती त्या स्पेसची जादू असते. त्यामुळे त्या स्पेसची जी सँक्टिटी आहे, त्याची पवित्रता आहे, ती आपल्याला राखायची आहे. सुटसुटीत कम्फर्टेबल कपडे घाला, खाली एखादी चटई किंवा एक मऊशी गादी पसरा, बरेच जण म्हणतात की ताठ बसलं पाहिजे. हे मीही मान्य करते की मेडिटेशन करताना ताठ बसायचं असतं, मात्र ते का बसायचं असतं याचं उत्तर आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये जाणून घेऊया. कारण जेव्हा तुम्ही beginner to advance level meditation करायला सुरुवात कराल तेव्हा त्याच्यासाठी हे ताठ बसणं जास्त गरजेचं आहे. आता देखील आपल्या पॉश्चरसाठी किंवा एकंदर आपल्याला एक चांगलं फील येण्यासाठी स्वतःबद्दल आपण ताठ बसण्याचा प्रयत्न करूया. मात्र ज्या लोकांनी आजवर फारसं मेडिटेशन केलेलं नाही आहे त्यांच्यासाठी ताठ बसणं हे जरा एक टास्क असतं, थोडं कठीण असतं. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही मागे टेकण्यासाठी भिंत म्हणा किंवा एखादी उशी म्हणा याचा वापर करू शकतात. पण अगदीच अगदी तुम्ही असं रेलून बसला आहात किंवा एकदम असं पोक काढून बसला आहात असं करू नका. थोडंसं तरी पॉश्चर मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. मात्र बऱ्याचदा काय होतं, पॉश्चर मेंटेन करण्याच्या नादात आपल्याला करायचं काय हेच आपण विसरून जातो. म्हणजे आपलं ध्यान तर सगळं हे आपल्या कमरेकडे आणि पाठीकडे आणि तिकडे होणाऱ्या त्रासाकडे लागलेलं असतं. त्यामुळे डिस्ट्रॅक्ट होऊ नये इथवर ताठ बसा. अगदी तुम्हाला डिस्ट्रॅक्ट व्हायला लागलं, कंबर खूपच दुखायला लागली तर सोडून द्या. ढिलं बसलं सुरुवातीला तरी चालेल. एकदा तुम्हाला ती नॅक समजू लागली किंवा तुमची एकदा लिंक लागली ना की आपोआप तुमची बॉडी ताठ होईल. आता पुढची स्टेप म्हणजे आपल्याला आपले सेन्सेस कट ऑफ करायचे आहेत. बाहेरच्या जगातून अंतर्मनात जायचंय. कसं? बाहेरच्या जगाच्या खिडक्या कोणत्या असतात? आपले हे पाच सेन्सेस. त्यामुळे आपल्याला डोळे बंद करायचे आहेत. कानांमध्ये जर तुम्हाला जर इयर प्लग्स घालता आले किंवा आपले जे म्युझिक ऐकण्याचे इयरपॉड्स असतात ते जरी तुम्ही घातले तरी चालेल. सुरुवातीला काही जणांना अगदीच सगळे सेन्सेस कट ऑफ केलं की जरा घाबरल्यासारखं वाटतं, अँझायटी वाटते. अशा लोकांसाठी जर तुम्हाला सुरुवातीला मंद मेडिटेशनल म्युझिक ऐकायचं असेल तर तुम्ही ते म्युझिकही ऐकू शकतात. बऱ्याच लोकांना त्या म्युझिकचा आधार वाटतो आणि त्या म्युझिकला धरूनच त्यांचं मेडिटेशन चालू होतं, त्यांचं ध्यान सुरू होतं. त्यामुळे अगदीच सगळे सेन्सेस कट ऑफ करायचे याची सक्ती स्वतःला करू नका. तुम्हाला कसं कम्फर्टेबल वाटतंय त्यानुसार जा. ही काही स्पर्धा नाही किंवा याच्यात कुठे आपल्याला ओढाताण करायची नाही. आपल्याला अगदी सहजपणे हे ध्यान झालं पाहिजे आपलं. तुम्ही डोळे बंद केले, बाहेरचं सगळं जग तुमच्यासाठी कट ऑफ झालं. आता काय करायचं? आता तुम्ही म्हणाल की विचार आपल्याला कट ऑफ करायचे आहेत आणि आपल्या अंतर्मनाशी आपल्याला एक रूप व्हायचं आहे किंवा ध्यान करायचं आहे, असा विचार करून जेव्हा आपण बसतो ना तेव्हा मनात आधीपेक्षा शंभर विचार आणखीन यायला सुरुवात होते आणि ते भूतकाळातले असतात, भविष्यातले असतात, आज घरातल्या घरात आपल्याला काय करायचं याचे असतात, ऑफिसचे असतात, असे सगळ्या दिशेनं विचार तुमच्यावर भडीमार करायला सुरुवात करतील. त्यामुळे डोळे बंद कर केल्यानंतर तुमची खरी कसोटी सुरू होईल.
याच्यासाठी सगळ्यात पहिला उपाय म्हणजे हा की आपल्याला आपल्या शरीराशी कनेक्ट व्हायचं आहे. आता हे कदाचित तुम्हाला ऐकून काहीतरी उलटं वाटेल किंवा कन्फ्युजिंग वाटेल की ध्यान म्हणजे शरीराला सोडून द्यायचं, शरीराला विसरून जायचं आणि फक्त मनाशी कॉन्सन्ट्रेट करायचं, आत्म्याशी एकरूप व्हायचं, असा त्याचा अर्थ होतो, बरोबर? पण याची सुरुवात आपल्या शरीरापासून होते हे बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही. आता मित्रांनो, आपलं हे जे शरीर आहे ना, हे आपल्या अचेतन मनाचा एक आरसा आहे किंवा अचेतन मनापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. तो कसा? जेव्हा आपण एखाद्या गरम गोष्टीला हात लावतो तेव्हा चटकन आपला हात मागे येतो. आता ही जी क्रिया आहे ही अचेतन मनाची क्रिया आहे. आपण थोडी आपल्या मनाला सांगतो की अरे हे गरम आहे, मला गरम लागतंय, आता मला हात मागे घ्यायचा आहे. हे सगळं होत नाही, हे आपलं शरीर आपोआप करतं, बरोबर? अशा अनेक क्रिया दिवसातनं आहेत ज्या आप जे आपलं शरीर आपल्यासाठी आपोआप करत असतं. उदाहरणार्थ ड्रायव्हिंग. सुरुवातीला आपण आपल्या मनाला सांगत असतो की मी ड्राईव्ह करते, मला या आरशात बघायचं आहे, मला मागे बघायचं आहे, मला क्लचवर पाय द्यायचा आहे, अमुक अमुक. मात्र जेव्हा एकदा आपलं त्याच्यात एक एक आपल्याला मास्टरी येऊन जाते ड्रायव्हिंगची, आपल्याला जेव्हा ड्रायव्हिंग जमून जातं तेव्हा होतं काय, ड्रायव्हिंग जमणं म्हणजे काय, आपल्या मनापासून ते आपल्या शरीरात पसरून जातं. आता आपल्या मनाला ॲक्टिवेट करायची काही गरज नाही आहे, मनाला ॲक्टिव्ह राहायची काही गरज नसते. आपलं शरीर आपोआप ड्राईव्ह करत असतं, आपोआप आपल्या पायाला माहिती आहे कधी क्लच दाबायचं, कधी ॲक्सी दाबायचा, कधी आरशात बघायचं. मग आपण आरामात गाणी गुणगुणताना सुद्धा ड्राईव्ह करतो, बाजूच्याशी बोलत असताना ड्राईव्ह करतो. त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्या शरीराला आधी शिकवायचं आहे की आपण मेडिटेशन करतोय. एकदा शरीराला मेडिटेशन जमू लागलं की मग तुम्ही आपोआप त्या मेडिटेशनल फेजमध्ये जायला लागाल. तुम्हाला तुमच्या शरीराला वॉर्न करायची, इन्स्ट्रक्ट करायची गरज नाही. आता हे कसं करायचं, तर तुम्हाला स्वतःच्या शरीराबद्दल पूर्णतः अवेअर व्हावं लागेल. म्हणजे मी कुठे बसले आहे, माझे पाय हे खालच्या फ्लोअरला लागतायत, ते माझे पायाचा जो तळवा आहे तो, माझी बोटं, <clears throat> माझा पाय, माझे गुडघे, मांड्या, पोट, कंबर या सगळ्या अवयवांबद्दल तुम्हाला अवेअर राहायचंय. अवेअर राहायचंय म्हणजे काय, तुमच्या मनाला किंवा तुमचं जे तुमची जी चेतना आहे त्या चेतनेला त्या त्या अवयवांवरून फिरवायचंय. इमॅजिन करा तुमची सगळी चेतना तुमच्या तळव्यात एकवटली आहे. तुम्ही पूर्णपणे तुमच्या तळव्याच्या दिशेनं ध्यान करत आहात, फक्त तळव्याला ऑब्झर्व करतायत. नक्की काय होतंय, तो दुखतोय का, काही तिकडे लचक भरली आहे का, तो खरोखर रिलॅक्स आहे का, तिथले मसल्स मी असे आकुंचून तर नाही ठेवलेत.
रिलॅक्स केलेत की नाही? बऱ्याचदा आपल्याला जाणवतं जेव्हा तुम्ही अशी आपली चेतना शरीरभर फिरवतात तेव्हा बरेचसे अवयव ना आपण असे असे धरून ठेवलेले असतात, आकुंचन पावलेले असतात, ते कॉन्ट्रॅक्ट करून ठेवलेले असतात. ते जेव्हा तिथे चेतना जाते तेव्हा आपोआप रिलॅक्स होतात. बऱ्याचदा खांद्यांसोबत असं झालेलं मी ऑब्झर्व केलंय. बऱ्याचदा खांदे असे झालेले असतात, जेव्हा आपली चेतना तिथे जाते तेव्हा ते एकदम असे रिलॅक्स होऊन जातात. तर तुम्हाला स्वतःच्या चेतनेला वेगवेगळ्या अवयवांवरून फिरवायचं आहे. त्याने काय होईल, तुमची बॉडी शिथिल होऊन जाईल, लूज होऊन जाईल. हे करण्याची एक टेक्निक आहे, ती म्हणजे वॉटर रायझिंग टेक्निक. आता वॉटर रायझिंग टेक्निक म्हणजे काय, तर कल्पना करा की तुम्ही जिथे मेडिटेशन करायला बसला आहात तिथे कोणीतरी पाण्याचा एक नळ सोडून दिलेला आहे. त्यामुळे तर हळूहळू त्या खोलीमध्ये पाणी भरत जाणार आहे आणि तुम्ही पाण्याच्या आतमध्ये सबमर्ज होणार आहात. त्यामुळे सर्वात आधी काय होईल तर जमिनीला पाणी टच होईल, तुम्हाला काहीतरी ओलं ओलं जाणवेल, तुमचे तळवे ओले होतील, पाय ओले होतील, हळूहळू पाणी वाढत वाढत इथपर्यंत येईल. इथून मात्र पाणी आतमध्ये पसरेल. मग इथून हा पूर्ण भाग तुमचा पाण्यामध्ये बुडला असेल. हळूहळू पाणी वर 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 येईल, तुमच्या गळ्यापर्यंत येईल, तुमचे खांदे पाण्याच्या आत जातील, मग तुमचं डोकं आणि सगळ्यात शेवटी तुमच्या डोक्याच्याही वर ते पाणी निघून जाईल आणि पूर्णपणे तुम्ही पाण्याच्या आत असाल. आज जरा ऊन सावलीचा खेळ सुरू आहे, मध्येच ऊन येत आहे, मध्येच ढगाळ वातावरण होत आहे, तेवढीच गंमत आपल्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होते. एनिवेज, तर आपण वॉटर रायझिंग टेक्निकबद्दल बोलत होतो. तर जेव्हा हे पाणी वर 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 चढायला सुरुवात होईल तेव्हा प्रत्येक अवयवाला जेव्हा पाणी टच होईल तेव्हा तुम्हाला त्या त्या अवयवाचा विचार करायचा आहे आणि त्याला लूज करायचं आहे. म्हणजे जणू ते पाण्याच्या आत जेव्हा आपण पाण्यात डुंबतो तेव्हा कसं शरीर असं लूज सोडतो आणि थंड थंड वाटतं आपल्याला, तसं तुम्हाला फील करवायचं आहे स्वतःला. तर जेव्हा पाणी पायांना टच होईल तेव्हा पाय पाण्यात डुबलेले आहेत, अगदी शांत थंड झालेले आहेत. हळूहळू पाणी वाढत जाईल, वाढत जाईल, वाढत जाईल आणि त्या त्या बरोबर तुमचं अवयवसुद्धा तुमचे अवयवसुद्धा हे शिथिल होत जातील, लूज होत जातील, रिलॅक्स होत जातील. ही होती वॉटर रायझिंग टेक्निक स्वतःच्या शरीराशी कनेक्ट करण्यासाठी. आता जेव्हा तुम्ही स्वतःच्या शरीराशी कनेक्ट झालेले आहात, सबकॉन्शियस माइंड ॲक्टिवेट झालेला आहे, आपले जे आपलं जे वैचारिक मन आहे त्याला बऱ्यापैकी आपण शांत केलेलं आहे, कंट्रोल केलेलं आहे. असं केलं असताना जेव्हा तुम्ही डोळे मिटून आता ध्यान करत आहात, म्हणजे डोळे मिटून नुसते शांत बसला आहात, तेव्हा तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला काहीच करायचं नाहीये. हीच तर खरी गंमत आहे मेडिटेशनची, की तुम्हाला काही क्रियाच करायची नाहीये. जेव्हा तुम्ही काहीतरी करत असता तेव्हा तुमचं शरीर, तुमचं मन, तुमचा आत्मा बाय डिफॉल्ट त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले असतात. मात्र जेव्हा तुम्ही काहीच करत नसता तेव्हा तुम्ही काय बनतात? तुम्ही ऑब्झर्वर बनतात. आणि आपल्याला ऑब्झर्वर बनायचं आहे, कारण परमेश्वर किंवा युनिव्हर्स आपण ज्याला म्हणतो हे देखील काय आहे?
समवन ऑब्झर्विंग अस, कोणीतरी आपल्याला ऑब्झर्व करतंय, बरोबर? आपण करत असलेलं कार्य, काम, आपण म्हणतो ना की तो बघतोय, मी जे काय करते ते तो बघतोय, बरं, माझं पाप पुण्य जे काही आहे सगळं त्याला माहिती आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला ऑब्झर्व करायचंय स्वतःला. आता हा झाला आध्यात्मिक पर्स्पेक्टिव्ह. वैज्ञानिकदृष्ट्या विचार कराल तर तरी देखील ऑब्झर्वर्स इफेक्ट याच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओजमध्ये आपण बोललेलो आहोत की सायंटिफिकली ही गोष्ट प्रूव्हन आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला ऑब्झर्व करतात म्हणजे तुमचं अटेन्शन जिथे जातं ती गोष्ट वाढते किंवा ती एन्हॅन्स होते. Where attention goes energy flows, ही एक मोठी फेमस म्हण सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा एखाद्या गोष्टीला ऑब्झर्व करता तेव्हा तुम्हाला कळतं की अरे हां, ह्याचा रंग उडाला आहे नाही का खिडक्यांचा, इथे धूळ लागली, हे साफ केलं पाहिजे. मात्र अटेन्शनच गेलं नाही तर हे कळणार कसं? सिमिलरली आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या विचारांवर आपलं अटेन्शन गेलं नाही तर आपण कोणत्या पद्धतीचा विचार करतोय हे आपल्याला कळणारच कसं आणि मग बदल होणारच कसं? त्यामुळे जेव्हा तुम्ही स्वतःला जस्ट ऑब्झर्व करता तेव्हा खूप चित्रविचित्र विचार तुमच्या मनात येतील. आता हीच असेल तुमची खरी परीक्षा. असे विचार येतील की जेणेकरून तुम्हाला तिथे राहणं शक्यच होणार नाही, असं वाटेल की आत्ताच्या आत्ता उठावं इथून. असे विचारांशी तुमचा सामना होईल ज्या विचारांपासून तुम्ही पळत होता इतके दिवस. काही अनकम्फर्टेबल करणारे विचार तुमच्या मनात येतील की भविष्यात माझं काय होईल, मी आयुष्यात काय करतेय, किंवा माझं फायनान्शियल स्टेट काय एवढी चांगली नाही आहे आता याचं काय होईल, किंवा मी माझ्या जबाबदाऱ्या पूर्ण करतेय की नाही. खच्चीकरण करणारे विचार तुमच्या मनात यायला सुरुवात होईल. मात्र हीच खरी परीक्षा आहे मित्रांनो. बरेच लोक याच स्टेजवर उठून जातात किंवा याच स्टेजवर ते मेडिटेशन हे बंद करतात कारण त्यांना ते सहन होत नाही. मात्र या स्टेजच्या पलीकडे जी व्यक्ती जाते तीच खरी मेडिटेशनपर्यंत पोहोचू शकते किंवा मेडिटेशनची गंमत त्या माणसाला कळते. जेव्हा हे सगळे विचार येत आहेत तुमच्या मनात आणि तुम्ही फक्त एक्सेप्ट करतायत त्या विचारांना की ओके, हो केली होती चूक, ठीक आहे, झालं ते आता, अच्छा असं आहे का, भविष्यात काय होईल काय माहीत काय होईल, let's see, आत्ता तर मी या प्रेझेंट सिच्युएशनमध्ये, आता तर मी ध्यान करते, फक्त विचारांना ऑब्झर्व करते. जेव्हा तुम्ही तटस्थपणे स्वतःचे विचार ऑब्झर्व कराल ना तेव्हा ते पॉवरलेस होऊन जातात. त्यांचं जे विष आहे ना ते विषच निघून जातं त्या विचारांमधलं आणि ते हार्मलेस थॉट्स होऊन जातात. तुम्हाला तेव्हा कळायला लागतं की अरे मी ओव्हर थिंक करत होते, ओव्हर थिंकिंग होत आहे. असा एक एक वेव येईल अशा विचारांची आणि मग एका पॉइंट नंतर ही वेव हळूहळू आटायला लागेल, एक उच्चांक येईल, मग हळूहळू हे विचार ना कमी व्हायला लागतील जर तुम्ही टिकून राहिलात तोवर तर.
विचार कमी व्हायला लागतील आणि जसे जसे विचार कमी होतील तसं तुमच्या लक्षात येईल की तुमच्या मनातले आता जे विचार येत आहेत, नवीन जी वेव येते, नवीन जी लाट येते विचारांची, ही लाट जी आहे, हे विचार तुम्हा स्वतःचे नाही आहेत, हे कोणीतरी तुमच्याशी बोलतंय. कारण आता जे विचार यायला लागतील ना त्यांची क्वालिटी खूप खूप उच्च दर्जाची असेल. म्हणजे आपल्याला दैनंदिन जे विचार येतात ना ते येत नाहीत, असे विचार येतात जे खूप युनिव्हर्सल आहेत, जे खूप एखादा अधिकारी व्यक्ती जेव्हा आपल्याशी बोलतो ना किंवा एखादा गुरु शिष्य संवाद सुरू आहे असा आपल्याला भास व्हायला लागतो, असं आपल्याला वाटायला लागतं. आपल्याला पूर्वीच्या लाटेत जे सगळे प्रश्न निर्माण झाले त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या लाटेत यायला लागतात की हो ठीक आहे, दहा वर्षांपूर्वी मी केली होती चूक, पण त्या चुकीतनं मी हे हे शिकले सुद्धा ना. ती चूक मी केली नसती तर आज मी ही गोष्ट शिकले नसते, आणि ही गोष्ट शिकले नसते तर मी आज एक चांगली व्यक्ती बनले नसते. त्यामुळे ती चूक जी झाली ती ॲक्च्युली माझ्यासाठी चांगलीच होती, माझ्या ॲडव्हान्टेजसाठीच ती झाली होती, माझा फायदा झाला. Thank God मी ती चूक केली, thank you. स्वतःलाच तुम्ही thank you म्हणायला लागतात की मी ती चूक केली ज्याने मी आज ही व्यक्ती बनले. आता विचार करा, हे किती उच्च क्वालिटीचे विचार आहेत की नाही. दर दिवशी दैनंदिन आयुष्यात असे विचार आपल्या मनात येत नाहीत. दैनंदिन आयुष्यात कसे विचार येतात आपल्या मनात, ज्याने आपण हेवेदावे करतो, आपल्याला जेलसी फील होते, आपल्याला राग येतो, आपल्याला फ्रस्ट्रेशन फील होतं, आपल्याला नैराश्य फील होतं, हे सगळे विचार आपल्या मनात येतात. हा आपला मेंदू असतो, बाहेरच्या जगाने इफेक्ट होणारा, अफेक्ट होणारा. मात्र जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा हे जे सगळे विचार, दुसरी लाट यायला लागते विचारांची, ते शुद्ध विचार असतात. किंवा असं म्हणा की फेसाळ पाणी आहे, वरचा सगळा फेस फेस तुम्ही जेव्हा काढून टाकता तेव्हा आतलं स्वच्छ निर्मळ पाणी तुम्हाला दिसतं की नाही. तर हा सगळे जे विचारांचे बुडबुडे आहेत ना, हे आधी आपल्याला काढून टाकायचे असतात. मग जे विचार येतात ना ते निखळ त्या पाण्यासारखे असतात ज्याच्यात आपल्याला स्वतःचंच प्रतिबिंब दिसतं. आपण खरे कोण आहोत हे आपल्याला दिसतं. आपण अशी व्यक्ती आहोत जी असा विचार करते ज्याच्यात ग्रॅटिट्यूड आहे, ज्याच्यात शांतता आहे, पीस आहे, कला आहे, अध्यात्म आहे, ह्युमिलिटी आहे. असा विचार करणारी व्यक्ती मी नाहीच आहे जी जिला राग येतो, जिला फ्रस्ट्रेशन फील होतं, जिला जिला जेलसी फील होते, जिला अधुरेपण वाटतं, जिला नैराश्य फील होतं, ही व्यक्ती मी नाहीच आहे. मी ही व्यक्ती आहे. पण या व्यक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी हा प्रवास आपल्याला करावा लागतो. तर मित्रांनो, या स्टेजपर्यंत जेव्हा तुम्ही पोचाल की कोणीतरी तुमच्याशी बोलतंय असं तुम्हाला वाटायला लागेल, ती आहे तुमच्या मेडिटेशनची पहिली स्टेप, म्हणजे पहिली पायरी तुम्ही गाठली आहे. एक बिगिनर्स गाईड तुम्ही कंप्लीट केला आहे आणि आता तुम्ही ॲडव्हान्स मेडिटेशनकडे जाण्यासाठी तयार आहात. पण या ॲडव्हान्स मेडिटेशनकडे जाण्यासाठी आपल्याला आधी बिगिनर्सची प्रॅक्टिस केली पाहिजे अनेक महिने.
काही काही वेळा वर्षसुद्धा लागतात, काही जणांना महिनेही लागतात. मी स्वतः अजूनही बिगिनर्स लेवलमध्ये आहे असं मला वाटतं, पण ॲडव्हान्स स्टेजबद्दल मी वाचते आहे, त्याच्याबद्दल माझा अभ्यास मी सुरू ठेवला आहे. तर ॲडव्हान्स लेवल मेडिटेशन काय असतं हे पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण जाणून घेऊया. मात्र आजचा हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल, तुम्हाला मेडिटेशनबद्दल काही दोन चार गोष्टी कळल्या असतील तर हा संडेचा रिचार्ज यशस्वी झाला असं मी समजेन. तुमच्या मनात याबद्दल काय विचार आहे, तुम्हाला मेडिटेशन करताना काय अनुभव आले, मला कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुड नाईट, शुभरात्री.